नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे गेल्या दोन दिवसापासून दमदार पावसाने पुनरागमन केले आहे. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शहाद्यात नदी नाल्यांना पूर आला आहे. शहादा येथील गोमाई नदीला मोठा पूर आला आहे. संततधार पावसामुळे लोकांनी घरात राहणं पसंत केल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. दरम्यान तापीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गेल्या आठवड्यापासून शहाद्यात वातावरणात प्रचंड उकाडा जाणवत होता, परंतु गेल्या दोन दिवसांपासून शहाद्यात सर्वत्र पावसाने जोरदार पुनरागमन केले आहे. त्यामुळे शहादा जलमय झाले आहे. शहाद्यातील अनेक नदी नाल्यांना पूर आला असून वातावरणात गारवा पसरलाय. दैनंदिन मंडळनिहाय पर्जन्य मिलीमीटरमध्ये शहादा बारा दोनशे पाच, मोहिदे पंचवीस चारशे एकाहत्तर, वडाळी पंधरा पाचशे छत्तीस, असलोद सदतीस तीनशे सत्तावीस, सारंगखेडा शून्य नऊ चारशे एकोणसाठ, प्रकाशा तेरा दोनशे एकोणऐंशी, कलसाडी चौदा चारशे एकोणचाळीस, म्हसावद सोळा पाचशे दोन, ब्राह्मणपुरी अकरा चारशे सहा पॉईंट सहा, मंदाणे बत्तीस दोनशे चौदा, एकूण एकशे चौऱ्याऐंशी अर्थातच तीन हजार आठशे अडतीस पॉईंट सहा आणि सरासरी अठरा पॉईंट चार, तीनशे त्र्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी. Prashna Chinha News network, Shahada.